हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu' s lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर चातुर्मास चालू झालेला आहे. चातुर्मास कधी चालू झाला, कधी संपतोय, चातुर्मासमध्ये काय करावं, काय करू नये, तर याबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कोणती सेवा करायची ते पण सांगणार आहे. तर आज तर तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या घरात काही ना काही आर्थिक संकट, दुःख किंवा वादविवाद, त्याचप्रमाणे सतत लहान मुलं, आपल्या मुलांची चिडचिड, मुलं सतत आजारी होत असतील किंवा आपली संतान प्राप्तीची जी काही इच्छा आहे तर ती या चातुर्मासामध्ये श्री भगवान हरी विष्णूंना प्रसन्न करून आपल्या सगळ्या मनोकामना आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आहे. तर कोणती सेवा करायची तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला. चातुर्मास म्हणजे काय? तर आषाढ शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतचा जो काळ असतो त्याला चातुर्मास असं म्हणतात. तसंच श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक या महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास म्हणतात. त्याचप्रमाणे भगवान श्री विष्णू यांचा योगनिद्रेत जाण्यापासून ते जागे होण्याचा जो काळ असतो त्याला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर चातुर्मास कधी सुरू झाला? तर 17 जुलै 2024 रोजी देवशयनी एकादशीपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीला म्हणजेच 12 नोव्हेंबर 2024 रोजी समाप्त होणार आहे. चातुर्मासात जप, तप, पूजा अशा गोष्टी चातुर्मासात आवश्यक कराव्या. देव योगनिद्रेत असल्याने नकारात्मक शक्तीचा आपल्या आजूबाजूला प्रभाव वाढलेला असतो. त्यामुळे पूजा, जप, ध्यानधारणा यांनी नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो. तसंच भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव आणि माता पार्वती, श्रीकृष्ण, राधा आणि रुक्मिणी, पितृदेवांची तसंच भगवान श्री गणेशांची आणि सकाळ संध्याकाळ तुळशी मातेची पूजा करणं शुभ मानले जाते. चातुर्मासात दान करणे अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान किंवा तर्पण करणं चांगले असतं.
चातुर्मासामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नये, शुभ कार्याची सुरुवात करू नये, जसे विवाह, गृहप्रवेश, नामकरण आदी मांगलिक कार्य चातुर्मासात वर्ज्य असतात. श्रावण महिन्यात पालेभाज्या व हिरव्या भाज्या खाणे टाळावं. भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा लसूण खाऊ नये. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि त्यानंतर भगवान शिव 4 महिने सृष्टीचे संचालन करतात. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांच्या नामस्मरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोष दूर होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. तसेच या काळात सप्ताहांचे, सत्यनारायणाच्या पूजेचे आयोजन करण्यात येतं. भविष्यपुराण, संकटपुराण, निर्णय सिंधू, धर्मसिंधू, कार्तिक महात्म्य, देवल स्मृती, गार्ग्य स्मृती आदी आपल्या हिंदू धर्माच्या ग्रंथामध्ये चातुर्मासाचं महत्त्व सांगण्यात आलं आहे. तर या चातुर्मासात अत्यंत पवित्र सण म्हणजे आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी, श्रावण, गणेश उत्सव, ऋषीपंचमी, नवरात्र, दसरा आणि दिवाळी हे सण आपण साजरे करतो. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही आर्थिक अडचण, दुःख किंवा नवरा बायकोंचे वाद चालू असतात, मुलं सतत आजारी असतात, मुलांची चिडचिड होते किंवा काही मनोकामना आपल्याला पूर्ण करायच्या असतात. तर त्यासाठी आपल्याला या 4 महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं आहे, खूप सारी सेवा करायची आणि आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहे. त्यासाठी कोणती सेवा करायची तर सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्रनामाचं आणि कनकधारा स्तोत्र याचं पठण करायचं आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली हे दोन्ही वेगळे आहेत. विष्णू सहस्रनामावलीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची 1001 नावं आहेत. त्यानंतर आपल्याला श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण रात्री 12 वाजता करायचं असतं. तर या 4 महिन्यामध्ये आपली सगळी संकटे दूर होण्यासाठी आणि आपल्या सर्व काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला श्रीहरी भगवान विष्णूंची भरभरून सेवा करायची आहे. असा छोटासा व्हिडिओ घेऊन मी तुमच्याबरोबर आली होती. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नवीन मैत्रिणीला भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाय.